महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर विश्वजित कदम तर्फे मनपूर्वक स्वागत करतो आणि ते इथे आल्याने आम्हाला मन
आला की ह्याच चित्रपटातले जे सगळे जे कलाकार आहेत ते खऱ्या अर्थाने मैत्रीला कशा प्रकारे मला अनुभव आला तो मी जरूर सांगेन. इथे हे आर्टिस्ट आल्यानंतर अनेक कलाकारांनी, अनेक दिग्दर्शकांनी आम्हाला कमिटमेंट केली. त्यातलं म्हणजे सचिन पिळगावकर असतील, त्याचबरोबर राजेंद्र पाटील असतील, यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही चांगला स्तुत्य उपक्रम करता आणि Pimpri-Chinchwad शहरातील मुलांना आम्ही नक्की संधी देऊ. आणि अशा अनेक दिग्गजांनी शहरातील अनेक कलाकारांना त्यांच्या चित्रपटात छोट्या मोठ्या भूमिका देऊन त्यांना उभारी दिली आणि खऱ्या अर्थाने आमची मैत्री, चित्रपटातल्या सर्व कलाकारांबरोबरची मैत्री खऱ्या अर्थाने दृढ झाली असं म्हणायला वावं वावं ठरणार नाही. कालच Pimpri-Chinchwad मनपाने सांस्कृतिक धोरण जाहीर केलं आणि ऐतिहासिक हा निर्णय महानगरपालिकेने घेतला, त्याबद्दल मी महानगरपालिकेचे खरोखरच आभार मानेन. आजच्या या उपक्रमाचा वेगळा वेगळी गोष्ट म्हणजे
विनंती करतो. मला कापड भारतीय चित्रपट नाट्य परिषदेचा पुरस्कार.
वर्ष हिंदी प्रदर्शक काम हे जग असं नसतं रे यांनी
गुरु महाराजांचं भाकीत.
मानकरी मिळवलेले युवा अभिनेता उमेश कामत. सारेगमपसाठी झी अवॉर्ड दोन हजार अकराचा उत्कृष्ट सूत्रसंचालकाचा पुरस्कार अशा पुरस्कार जिंकी रे जिंकी शिक्षणाच्या चित्रपट, लग्न कल्लोळसाठी उत्कृष्ट सहकलाकार, टू बाय टूचा पर्व पहिलेचा विजेता, नुकता उत्कृष्ट कलाकार, सरीचे स्टोरी व स्क्रीन नॉटी गोटी not only विजेता प्रोड्युसर आणि सध्या यांचे बारा चित्रपट तयार असून ते येत्या वर्ष माझी रसिका एक होता विदूषक विश्वानी पुरस्कार मनपूर्वक अभिनंदन.
थांबतो माझे भाऊ, मी पडेल.